नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या mummy's Kolhapuri kitchen and लाईफस्टाईलमध्ये. आजकाल थोडंसं जरी काम केलं तरी थकवा येतो. स्त्रियांच्यामध्ये हे प्रमाण खूप जास्त आहे आणि लहान मुलंसुद्धा व्यवस्थित आहार घेत नाहीत, त्याच्यामुळे त्यांना न्यूट्रिशनची कमतरता आहे. आपण मग काय करतो की बाहेरून एनर्जी ड्रिंक किंवा energy powder आणतो आणि ती आपण खातो, पण ती एकतर भेसळयुक्त असते आणि महाग पण असते. आज आपण तीच पावडर घरी तयार करायची आहे, अगदी कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी खर्चात, पण न्यूट्रिशनमध्ये अजिबात त्यात कमतरता नाही. सगळे फायबर, अँटीऑक्सिडंट्स, कॅल्शियम जे आपल्या शरीराला गरजेचं आहे, अगदी केसांपासून नखांपर्यंत सगळ्या आजारावर उपयोगी पडेल अशी ही पावडर आपण दिवसातून एकदा घेतली तर दिवसभर आपल्याला एनर्जी त्याची कायमस्वरूपी राहील. चला तर मग आपण सुरू करूया. त्यासाठी आपल्याला मखाणा शंभर ग्रॅम लागेल. मखाणा म्हणजे कमळाचं बी, जे डीमार्टमध्ये किंवा किराणा स्टोअरमध्ये मिळेल. खारीक पावडर पाव किलो. तुम्ही खारीक घेऊन उन्हात वाळवून त्याची पावडर केली तरीही चालेल. फुटाणे पाव किलो. फुटाण्याची सालं काढून घ्यायची आहेत. फुटाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फॉस्फरस, पोटॅशियम असतं. बदाम पाव किलो, खडीसाखर शंभर ग्रॅम. खारीक पावडर आणि बदामामुळे जी उष्णता वाढेल ती कमी करण्यासाठी आपल्याला इथे खडीसाखरच घ्यायची आहे. प्रत्येक गोष्ट जाडबुडाच्या कढईमध्ये मंद गॅसवर भाजायची आहे, ज्याच्यामुळे त्याचं मॉइश्चर कमी होईल इतपत आपल्याला ती भाजायची आहे. आणि प्रत्येक गोष्ट थंड झाल्यानंतर मिक्सरवर अगदी बारीक करून घ्यायची आहे. फक्त बदाम वाटताना काळजी घ्यायची आहे की जास्त फिरवायचं नाही, नाही त्याच्यामधून तेल निघेल आणि आपली पावडर कोरडी न होता थोडी ओलसर होईल. खारीक पावडर थोडी रवाळ असल्यामुळे मी थोडीशी गरम करून ती बारीक करून घेतलेली आहे. इथे खडीसाखरेचं प्रमाण थोडं माझं कमी आहे. जर मुलांना देताना तुम्ही जर खडीसाखरेचं प्रमाण किंवा इतर गोष्टीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही सगळी पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे सगळे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित मिक्स होतील. तुम्ही एकत्र सगळं जर वाटायला गेलात तर काही गोष्टी वाटल्या जातात, काही गोष्टी वाटल्या जात नाहीत, म्हणून प्रत्येक गोष्ट ही वेगळी वेगळी वाटायची आहे. आता एका कोरड्या काचेच्या बरणीत आपल्याला ही पावडर भरून ठेवायची आहे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवाल तर ती जास्त दिवस जाते, पण बाहेरसुद्धा एक सहा महिने ती आरामात राहते. शक्यतो दोन दोन महिन्याचीच करून ठेवा, फ्रेश जितकं असेल तितकं चांगलं. आता आपण हे दूध कसं तयार करायचं बघूया. मोठ्या माणसांसाठी एक चमचा आणि लहान मुलांसाठी अर्धा चमचा गरम दुधात घालून मिक्स करायचं आहे. अशी ही आपली पावडर दिवसभर तुम्हाला एनर्जी देईल.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन आणि हेल्दी रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.